नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, सध्या आपण आता गव्हाची पेरणी ही तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपली चालू आहे आणि आता माझं जे आहे ते आता गव्हाला पाणी लावावं लागेल आणि त्यामुळेच जे पाईप आहेत हे आता या आपल्या गव्हाच्या शेतात आणणं चालू आहेत. मित्रांनो, हे आपले शेजारी आहेत आणि त्यांना आपण आपल्या मोटरवरून पाणीही दिलं होतं, त्यामुळे त्यांनी आपले पाईप वगैरे त्यांच्या शेतातही घेऊन गेले होते. त्यांनी मित्रांनो आज जे आहेत ते आपले पाईप वगैरे सर्व आपल्याला आणून दिलेले आहेत. आता आपली तयारी चालू आहे ती म्हणजे आता आपल्या गव्हाला पाणी लावायची. मित्रांनो बघा, ही जी बाउंड्री आहे या म्हणजे शेत एकच आहे, मात्र हे जे तुम्हाला माहीत आहे हे जे झटका मशीन लावल्या कारणानं एक बाउंड्री तयार झालेली आहे, त्यामुळे इकडचं काम वेगळं करावं लागते, तिकडचं काम वेगळं करावं लागते. आता इकडून हे पाईप होते सुरुवातीला, त्यांना तिकडून हे बघा आता हे आता इकडच्या प्लॉटमध्ये पाईप होते, आता हे आपण इकडच्या प्लॉटमध्ये आहेत, बघू शकता तुम्ही पूर्ण. आता हे जे इकडचे पाईप आहेत हे आपण आता हे गव्हाची पेरणी तिकडून चालू आहे, हे आता तिकडून टाकलेले आहेत. आणि आता या आपल्या गव्हाच्या क्षेत्राला अशा प्रकारे आपल्याला या स्प्रिंकलरची जे शिप आहे ही आता लावावी लागणार आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता अजून आपले काही पाईप हे तिकडून म्हणजे या झटका मशीन तिकडून आपल्याला टाकावे लागतील मित्रांनो, आणि ते आता आपल्याला टाकायचे आहेत. झटका मशीन बंद केलेली आहे, तो काही प्रॉब्लेम नाही, याला आता धक्का लागला तरी काही असा काही प्रॉब्लेम येणार नाही. हे तुम्ही बघू शकता आजोबा आता स्प्रिंकलर आपण टाकलेला आहे आणि हे टाकल्यानंतर पूर्णची पूर्ण जी शिप आहे हे पण मित्रांनो आपल्याला लावावी लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे काम चालू आहे. आपल्याला कांदा पिकावर पण एक लवकरच एक व्हिडिओ बनवायचा आहे, तो पण आपण लवकरात लवकर बनवण्याचा प्रयत्न हा मित्रांनो करणार आहो. आता इकडून हे पाईप मित्रांनो टाकून झालेले आहेत. आता पूर्ण एक शिप आपल्याला जोडून ठेवावी लागणार आहे. लाईन सध्या आलेली आहे, लाईन 10 वाजताच आलेली आहे, पण थोडंसं हे पेरणी जे ट्रॅक्टरवाल्यांना सकाळीच सांगितलं होतं मित्रांनो, पण थोडंसं ते उशीर झाला त्यांना, त्यामुळे आता सर्व कामात उशीर होताना दिसत आहे.
हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये गव्हाची पेरणी ही झालेली आहे. अशा प्रकारे गव्हाची पेरणी आणि तिकडे आणखीनही चालू आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये मी हे सध्या 3 ते 4 स्प्रिंकलर जोडणी केलेली आहे. हे बघू शकता. हे तुम्हाला जोडताना कसं आहे, ते स्प्रिंकलर जोडणं, मोबाईल पकडणं, शूटिंग काढणं हे मित्रांनो जमत नाही. त्या कारणाने पहिले एक 4-5 स्प्रिंकलर लावले आणि आता डबल एक जे आहे हे शूटिंग घेतो. यानंतर पुन्हा आणखी 5 ते 6 नोजल लावावे लागतील. जवळपास 10 ते 11 स्प्रिंकलरची शिप ही आपल्याला लावावी लागणार आहे. हे तुम्ही बघू शकता, बारके 2 इंचवाले आपले पाईप आहेत मित्रांनो हे. आणि आपण 2 पाईपावर एक स्प्रिंकलरची जोडणी करत असतो आणि अशा प्रकारे आपण ही जोडणी करत आहोत. तर बघा तो शेवटचा स्प्रिंकलर आहे आणि त्याच्या तिकडून आपल्याला एक पाईप लावा लागणार आहे मित्रांनो, ते म्हणजे ज्याला आपण ते बुच्चन लावतो आणि त्याच्या तिकडून नदी वाहते. अशा प्रकारे हे 4 ते 5 नोजलची जोडणी केलेली आहे. आणखीन पेरणं संपलेलं नाही आहे, तिकडे अजून थोडंसं राहिलं आहे मित्रांनो, ते चालू आहे. आणि तिकडे माथ्यावर वर आपली बोरवेल आहे. बाकी आणखी मित्रांनो ही बाकी आता स्प्रिंकलरची जोडणी करतो आणि नंतर पुन्हा तुमच्यासोबत वार्तालाप आपण करणार आहोत. मित्रांनो तुम्ही बघू शकता <clears throat> आपली सर्व जे स्प्रिंकलर जोडणी आहे ही झालेली आहे आणि तिकडे ते आता थोडेसे 2-3 पाईप जोडायचे राहिले ते बाबा जोडत आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता इकडे हे पूर्णचे पूर्ण जवळपास 11 स्प्रिंकलर आपण लावले आहेत. एक स्प्रिंकलर 2 पाईपावर असे 22 पाईपवर जवळपास 11 स्प्रिंकलर आपण लावले आहेत. आणि थोडंसं आता तिकडून एक ते 5-10 मिनिटाचं त्या 2 फट्या पेरणीच्या राहिल्यात. आणि तिकडून जे ते अळसाचे तास आहेत हे मित्रांनो मारण्याचे अजून बाकी आहेत पेरणी करायची गव्हाची. त्यानंतर तो एक पाईप तिकडे लावून आपली हे शिप जे आहे हे सुरू करून द्यावी लागणार. मित्रांनो तुम्ही बघू शकता असं अशापैकी प्रत्येक 2 पाईपावर आपण हे जी स्प्रिंकलरची जोडणी आहे ही केलेली आहे मित्रांनो.
आणि हे स्प्रिंकलरची जोडणी केल्यानंतर प्रत्येक पाईप पण आणि पाईप एक वेळ पुन्हा पाहून घ्यावा लागतो. नंतर काय होऊन की आपण स्प्रिंकलरची जोडणी करतो, सर्व काम होऊन जाते आणि जेव्हा आपण चालू करतो तेव्हाच एखाद्या ठिकाणी ते एखादा पाईप मित्रांनो सटकेल असतो, तो निघलेला असतो आणि मग पूर्ण पूर्ण ते पाणी त्या शेतामध्ये मित्रांनो साचते. त्यासाठी हे एक दोन वेळ म्हणजे एक वेळ तरी शिप जोडणी झाल्यानंतर या हे पाईप मित्रांनो पाहावे लागतात. आणि बघा अशा प्रकारे ह्या चिमण्या मस्तपैकी याच्यावर बसतात. बघू शकता मित्रांनो तुम्ही, सर्व आपली स्प्रिंकलर जोडणी ही झालेली आहे. 11 स्प्रिंकलर आपण हे याच्यामध्ये लावलेले आहेत मित्रांनो. बस आता एक 5-10 मिनिटात जे आहे ते ही मोटर चालू आपण मित्रांनो मोटर सुरू करून देऊ आणि हे जे शिप आहे हे मित्रांनो सुरू होऊन जाईल. जवळपास 3 तास आपल्याला मोटर याच्यामध्ये चालवायची आहे. हे बघू शकता मित्रांनो, इथं आपला हा जो आहे हा शेवटचा स्प्रिंकलर आहे आणि याच्या इकडे जे आहे हे ते आपण ज्याला जे अडासाचे तासं म्हणतो हे मित्रांनो अजून मारायचे बाकी आहेत. इथपर्यंत हा गहू पेरणी आलेला आहे आणि ते सर्व पेरणी झाल्यानंतर हे अडासाचे तासही मारावे लागतात. त्यासाठीच आपलं काम सध्या थांबेल आहे. आणि मित्रांनो तुम्ही मी म्हणसान की मग याच्या इकडे का पाईप लावायची गरज, तर बघा आपण हे जे बुच्चन आहे हे बुच्चन मित्रांनो आपण इथं या स्प्रिंकलरला शेवटी पण लावू शकतो. मात्र तुम्हाला माहीत आहे या आपल्या पूर्ण पाईपमध्ये कचरा असतो आणि आपण सध्या हे कपाशी खाली गेलेली आहे, त्यामुळे हे जे उंदीर असतात, मामुजी असतात, हे मित्रांनो त्या पाईपामध्ये हा कापूस भरतात आणि हा कापूस जर का त्या पाईपामध्ये अटकला तर तो मग पाण्यावाटे या स्प्रिंकलरमध्ये अटकतो आणि हा सर्वच्या सर्व स्प्रिंकलर जो आहे हा मित्रांनो बंद पडतो, कारण तो कापूस याच्यामध्ये अटकतो. आणखीन काय होते, बरेचसे बेंडूक असतात, त्यानंतर जे पाल असते, सरडे असतात आणि त्यासोबत उंदीर असतात. अनेक हे जे जे छोटे छोटे प्राणी आहेत हे मित्रांनो याच्यामध्ये गेलेले असतात. आणि याला जर आपण इथंच जर हे बुच्चन लावलं तर ते याच्यामध्ये अटकतात मित्रांनो आणि कुठल्या ना कुठल्या स्प्रिंकलरमध्ये ते अटकतात आणि त्या स्प्रिंकलरमध्ये अटकल्या कारणानं आपले मग बरेचसे स्प्रिंकलर बंद पडतात. त्यामुळे जो काही कचरा आहे आपण एक जर शेवटी जर एक एक्स्ट्रा पाईप लावला तर तो कचरा असा हा सर्व मित्रांनो त्या पाईपामध्ये जमा होऊन जाते. ज्या काही गोष्टी या पाईपमध्ये असतात ह्या मित्रांनो जमा होऊन जातात आणि त्या या एक्स्ट्रा पाईपमध्ये आल्यामुळे आपले जे स्प्रिंकलर आहेत हे मित्रांनो बंद पडत नाही. हा याचा फायदा आहे, म्हणून आपण हा एक्स्ट्रा पाईप लावत असतो. तुम्ही पण मित्रांनो हा एक्स्ट्रा पाईप नक्की लावा. आता तुम्ही मित्रांनो बघू शकता तिकडची सर्व पेरणी झालेली आहे मला वाटतं. आता हे थोडंसं जे राहिलेलं आहे हे मारल्यानंतर आपण हा एक्स्ट्रा पाईप इकडे लावून देऊ आणि आपली जे मोटर आहे ही मित्रांनो सुरू करून देणार आहोत. इकडे पण मित्रांनो थोडंसं पेरणी ते अळासाची बाकी होती, त्यामुळे बघू शकता इकडे हा पुन्हा ट्रॅक्टर गेला आणि आपल्याला हे 2 ते 3 पाईप हे पुन्हा खोलावे लागले. अशा प्रकारे मित्रांनो हा प्रॉब्लेम होत असतो. मित्रांनो बघू शकता हे स्प्रिंकलर आता सुरू झालेले आहेत, मोटर सुरू झालेली आहे आपली आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे स्प्रिंकलर उडत आहेत. जवळपास मी तुम्हाला सांगितलं, दाखवलं, 11 स्प्रिंकलर आपण याच्यामध्ये लावलेले आहेत आणि हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली गव्हाची पेरणी ही पूर्ण झालेली आहे. मित्रांनो तुम्ही आता एक गोष्ट नक्की आपल्याला कमेंट करून कळवा, ती म्हणजे आज आपली गव्हाची पेरणी ही पूर्ण झालेली आहे. आपल्याला किती क्विंटलपर्यंत यातून उत्पादन मिळणे हे अपेक्षित आहे, किती क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पादन होऊ शकतो. थोडीशी लेट आता नक्की झालेली आहे मित्रांनो, आता याला काही हे नाही आता, पण ठीक आहे. बाकी आणखी माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की देऊ. आणि हा आजचा व्हिडिओ हा पेरणीचा आपण इथे स्टॉप करत आहोत. यानंतर पुढचा व्हिडिओ आपण कांदा पिकासंबंधी माहितीचा घेऊन येणार आहोत. मित्रांनो हा जो कांद्यासंबंधीचा व्हिडिओ असणार आहे हा एक इम्पॉर्टंट गोष्ट आपण तुमच्यासोबत, एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत एक शेअर करणार आहोत. माझ्या नातेवाईकाचा मित्रांनो कांदा आहे आणि त्यांचा कांदा जवळपास आता 70 ते 75 दिवसात झालेला आहे आणि त्यांनी मला काल त्याचे काही फोटो पाठवले, व्हिडिओ पाठवले आणि त्यासंबंधीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये द्यायची आहे. धन्यवाद मित्रांनो.